शुक्रवारी ठाण्यात पाणी नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा व वागळे काही भाग वगळता प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय एच एस आर येथे बारवी गुरुत्वाक वाहिनी क्रमांक एक, दोन, तीन वर वाहिन्यांचे उन्नतीकरण व तातडीचे देखभाल दुरुस्तीचे काम करण्यात येणार आहे. परिणामी गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तासासाठी पाणीपुरवठा बंद राहील. सदर शटडाऊन कालावधी ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस, एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये व वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासासाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. पाणी कपातीच्या कालावधीत नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे.